सराफा Khamgaon येथील अय्याची कोठी मानाच्या गणपती मंदिरात अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा, अपर पोलीस अधीक्षक Khamgaon अशोक थोरात, डीवायएसपी विनोद ठाकरे तसेच विश्वस्त मंडळी या सदस्यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजा अर्चना करून आरतीनंतर मानाच्या लाकडी गणपतीला फरशी येथे आणल्या गेले व नंतर तेथून गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. यांच्या मागे तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ व राणा गणेश मंडळ क्रमाने गणेश विसर्जन मिरवणुकीत सामील झाले होते. त्याच्यानंतर ईश्वर चिठ्ठीद्वारे लकी ड्रॉ काढून जे नंबर अन्य मंडळाला दिले होते त्याप्रमाणे गणेश मंडळ विसर्जन मिरवणुकीत सामील झाले. मानाच्या लाकडीचा गणपती फरशीवरून मोहन चौक, महावीर चौक, गांधी चौक, केडिया टर्निंग, सरकी लाईन, भुसावल चौक नंतर निर्मल टर्निंग होऊन मस्तान चौक पोहोचले व साडेबारा वाजता मस्तान चौक दरम्यान ठिकठिकाणी भक्तांनी मानाच्या लाकडी गणपतीची पूजा अर्चना करून दर्शन घेतले. तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ यांनी आपल्या आखाड्यातील खेळाडूंचे कर्तब दाखवून भक्तांचे मने जिंकली. मुलींनी सुद्धा विविध खेळांचे कर्तब दाखविले. यावेळी पोलीस प्रशासनातर्फे कडक बंदोबस्त लावण्यात आला आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.